तुम्ही बघू शकता की किती कुरकुरीत अशी ही चटपटीत शंकरपाळी बनवलेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की किती एकदम क्रिस्पी क्रंची झालेली आहे. त्याचा आवाज पण एकदम कुरकुरीत येतोय. आता एका ताटात काढून दाखवते तुम्हाला. बघ किती मस्त अशी बनलेली आहे. सर्वप्रथम मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण चटपटीत अशी thikhat shankarpali बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला मैदा लागणार आहे आणि खूप कमी वेळात ही क्रिस्पी आणि क्रंची चटपटीत अशी शंकरपाळी घरच्या घरी आपण बनवणार आहोत. गोड खाऊन फराळीचं सर्वांना कंटाळा आला असेल, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी वेगळी अशी शंकरपाळी बनवावी. ही आहे ती टोमॅटो फ्लेवरची शंकरपाळी आहे. यासाठी आपल्याला मैदा घेतलेला आहे. हा मैदा एक वाटी आहे. त्यानंतर तूप घेतला आहे आपल्याला मोहन घालण्यासाठी. त्यानंतर जिरी घ्यायची आहे, लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मी अंबारीची लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीळ घ्यायचे आहे. तुम्ही जिन्नस बघू शकता. नंतर ओवा घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस बघून घ्या तुम्ही, मी काय काय घेतलेलं आहे म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. प्युरी बनवण्यासाठी टोमॅटो घेतलेला आहे. नंतर तडका पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तूप एकदम कडकडीत गरम करून आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्याशिवाय आपल्या शंकरपाळ्या या एकदम कडक होणार नाही. त्यासाठी मी परात घेतलेली आहे. परातीमध्ये एक वाटी मैदा टाकलेला आहे. त्या मैद्यामध्ये आपलं जिन्नस सर्व जिन्नस ह्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा मीठ आहे. त्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. मी तर पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर जिरे टाकायचे आहे, ओवा स्मॅश करून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा खूप छान असा स्मेल येतो. हे सर्व जिन्नस आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक मधोमध होल करायचा आहे. तोपर्यंत आपलं मोहन गरम होतंय आणि ते कडक केलेलं तूप जे आहे ह्याच्या मधोमध टाकायचं आहे. आणि आपल्याला चमच्याने हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे कडक मोहन टाकल्यामुळे काय होतं, हाताला भाजेल, त्यामुळे चमच्याने हे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की नंतर आपल्याला हाताचा वापर करायचा आहे, कारण हाताने व्यवस्थित असं चोळता येतं आणि हे तूप जे आहे ते सर्वत्र लागतं, त्याच्यामुळे कुरकुरीत शंकरपाळ्या होतात.
आता आपण हाताने कणिक तिंबतो तसं आपल्याला तिंबायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आता हे तूप जे आहे ते व्यवस्थित पिठाला लागण्यासाठी आपण इथं हाताचा वापर करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सर्वत्र तूप लागलं पाहिजे. त्यानंतर एक टोमॅटो मिक्सरमधून मी बारीक केलेला आहे, कारण आपण या शंकरपाळ्या जे आहे ना त्या टोमॅटो फ्लेवरच्या करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कणिक तिंबतो तसं व्यवस्थित असं हे तिंबून घ्यावं लागणार आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, शक्य होईल तेवढं घट्ट करायचं आहे. टोमॅटोची प्युरी जास्त घेतली असेल तर बिना पाण्याचं पण तुम्ही करू शकता आणि थोडंफार जर जास्त घट्ट होत असेल तर तुम्ही इथं पाणी वापरू शकता. आपण कणिक तिंबतो तसं आता हे तिंबून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असं तिंबलेलं आहे. आता थोडंसं तूप लावायचं आहे, तूप किंवा तेल पण लावू शकतो आपण. कणकीला पण आपण जसं मळतो तसं सेम करायचं आहे, फक्त थोडं घट्ट मळायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, मी इथं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला मस्त असं हे चोळून एक दहा मिनिटासाठी सेट होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक परात त्याच्यावर झाकून ठेवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं मळून झालेलं आहे. आता एक ताट आपल्याला ह्याच्यावर दहा मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता दहा मिनिटानंतर बघू शकता पीठ हे फुललं आहे. आता आपण ह्याचं शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथं पोळपाट स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तेल लावलेलं आहे. नंतर चपातीचा उंडा करतो तसा थोडासा छोटा उंडा करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून वर खाली घ्यायचं आहे आणि चपाती लाटतो तसं पातळ लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ लाटायचं आहे. जास्त जर तुम्ही जर जास्त पातळ नाही केला तर तळायला वेळ लागणार आहे, त्यामुळे जेवढं कुरकुरीत करता येईल तेवढं तुम्ही कुरकुरीत करा. आपण इथं जिरी, ओवा, तीळ टाकलं असल्यामुळे खूप छान असंही तेलामध्ये तळल्यानंतर दिसतं. दोन्ही साईडनं आपल्याला लाटून घ्यायचं आहे एकदम पातळ. आणि कडेच्या कोरा आहेत ना, आपण जे शंकरपाळी करताना कडेच्या कोरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला स्क्वेअरमध्ये व्यवस्थित अशा तळता येतील. हवं तर तुम्ही वेगळ्या पद्धतीनं पण ह्याला डिझाईन देऊ शकता. नंतर उभे काप आपल्याला करायचे आहेत. थोडं अंतर जास्त ठेवायचं म्हणजे जास्त पातळ तेलामध्ये व्यवस्थित तळलं जातं.
त्यानंतर पट्टीवर पट्टी आपल्याला एक ठेवायची आहे. स सुरुवातीला सर्व पट्ट्या वेगळ्या करायच्या आहेत, त्यानंतर एकावर एक पट्टी ठेवायची आहे आणि त्रिकोणी कट लावायचा आहे आपल्याला. अंतर जास्त ठेवायचं म्हणजे आकार मोठा होतो. आणि हे सर्व काप आपल्याला सुट्टे करून घ्यायचे आहेत. आता हे बघा सगळे काप सुटसुटीत झालेले आहेत. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवते, नाहीतर वेळ लागेल परत गरम व्हायला आणि रेसिपी अजून पुढं जास्त वेळ वाढेल, जास्त वेळ पाहायला बोर होतं मग. तोपर्यंत तेल गरम करायला मी गॅसवरती ठेवलं आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट तळताना दाखवते. आता सर्व सुट्टे करून झालेले आहेत. आता कढई गरम झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये एक एक करून आपल्याला सर्व तिखट शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवल्यामुळे काय होतं, जास्त क्रिस्पीनेसपणा येतो. दोन्ही साईडनं उलताण्याने व्यवस्थित आपल्याला हे हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे काळा कलर जास्त होत नाही. खूप छान अशा तिखट शंकरपाळ्या टेस्टला लागतात. आता आपण काय करू, झाऱ्याने हे व्यवस्थित अशा पा तेल नितळून आपण एका प्लेटमध्ये काढूया. हे बघा किती कुरकुरीत असा आवाज येतोय. कमी गॅसवर तळल्यानंतर खूप छान असा क्रिस्पीनेसपणा ह्याच्यामध्ये येतो. हे बघा आता चला आपण सर्व करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. बघा किती छान असा आवाज येतोय आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हे बनवलेले आहेत. हाताने तोडून दाखवते. हे बघा कसं छान एकदम क्रिस्पीनेसपणा आलेला आहे. अगदी लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्वजण हे आवडीनं खातात. thikhat shankarpali खूप चवीला छान लागते. प्रवासामध्ये तुम्ही कॅरी करू शकता. आमचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.